Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
सरकारी मान्यता राशन आणि पेन्शन लाभार्थी संजय गांधी निराधार लाभार्थी श्रावणबाळ योजना लाभार्थ्यांना वेळेवर पैसे मिळण्याबाबत विघ्नहर्ता बहुउद्देशीय सामाजिक संस्था यांच्यातर्फे जिल्हा जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे आणि जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांना निवेदन देण्यात आले. यावेळी जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे आपणास विनंती की सोलापूर जिल्ह्यामध्ये गरीब गरजू लोकांची आर्थिक परिस्थिती खूपच गंभीर असून त्यांना कोणत्याही सोयी नसून त्यांना सरकारी मान्यतेचे राशन मिळत नाही. जिल्हाधिकारी यांना भेटून रेशन मिळत नाही असे तक्रार अर्ज देऊन सुद्धा काम होत नाही. रेशन मिळत नाही ही खूप मोठी गंभीर परिस्थिती आहे. दहा वर्षांपासून रेशन बंद झाले आहे. सगळ्यांना रेशनची खूप गरज आहे. इकडे पैसे देऊन रेशन घ्यावे म्हणजे संजय गांधी निराधार पेन्शन योजना, श्रावणबाळ योजना या लाभार्थ्यांना वेळेवर पैसे देखील मिळत नाहीत. तरी पालकमंत्री आणि जिल्हाधिकारी यांना कळकळीची विनंती आहे की गरीब नागरिकांना त्यांच्या हक्काच्या रेशनचे तसेच निराधार योजनेचे पेन्शन वेळेवर मिळावे अशी विनंती विघ्नहर्ता बहुउद्देशीय सामाजिक संस्थेतर्फे समाजसेवक भीमाशंकर कोळी यांनी केली आहे.
आमच्या कामगार वस्ती भारतरत्न इंदिरानगर सत्तर फूट रोड त्यातले नागरिक संताप होऊन आणि त्यांच्या हातावर पोट असल्यानिमित्त आज सुट्टी असल्यामुळं कलेक्टर साहेबाला निवेदन द्यायला आलेले होते आणि कलेक्टर साहेबांचं जरा मीटिंग चालू आहे, तरी आम्ही नागरिकासाठी आमचे कामं व्हापर्यंत आम्ही जाण्यासारखं नाही, तर आमची आई बहिणी सकाळपासून उपाशी आहे, त्यांच्यामुळं त्यांना सगळ्यांना त्यांना घरी पाठवा लागलो. आणि त्यांचे सगळे काय समस्या आहे आणि राशन कार्ड आणि त्यांना जे गोरगरिबांचे घरं नाही त्यांना घर मिळण्यासाठी आम्ही एक तक्रार देण्यासाठी चाललो आम्ही. पण आमचे सगळ्यांचे गोरगरिबांचे कामं आणि त्यांचे घर सध्याचे पत्र्याचे घर आहे आणि सगळ्यांचे घर गळते आणि त्यांच्या घरामधलं पाणी आम्ही स्वतः सगळे नागरिकांनी एकमेका सहकार्य करून त्यांच्या घरामधलं पाणी बाहेर सांडतो आम्ही. तर गोरगरिबाकडे लक्ष द्यावा कलेक्टर साहेबांना आम्ही विनंती करतो, कळकळींची विनंती करतो. आमचं पोट आहे, हातावर पोट आहे, आम्ही सुट्टी केलं तर आमचं घर चूलच चालत नाही, तसलं परिस्थिती आहे.
माल बी मिळत नाही.
आणि तसल्यामध्ये रेशन कार्ड बंद असल्यामुळं ना आम्हाला तर आमच्या घरामध्ये अन्न नाही, अन्नदान संपूर्ण सगळं परिस्थितीच गंभीर आहे आमचं.
पोटाचं माल मिळत नाही.
तर लवकरात लवकर आमचे गोरगरिबांचं काम करून द्यावं म्हणून एक विनंती करून सांगतो.
पोटाला काय नाही. चला.
नाक लाख मंजूर आहे, नाक लाख मंजूर.